kokan sindhu YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ होतो श्रीदेव कुडाळेश्वर मंदिर येथे रामनवमी उत्सवाचं. तर आम्ही प्रथमतः रविदादांनी मी येऊन पहिला दर्शन घेतला. अशा प्रकारे दुकानं वगैरे बाहेर सगळे मंदिराच्या होती आणि मोठ्या संख्येने अशी लोकं येतात इकडे दर्शनासाठी. अशा प्रकारे ही पालखी वगैरे निघाली मंदिरात. पालखीत पण तुम्ही बघू शकता किती गर्दी होती. आणि अशा प्रकारे सगळेजण असे फोटो वगैरे काढत होते, कारण हे सणच असं की वर्षाने एकदा येतात, पण खूप लोक या सणाची वाट बघत असतात की रामनवमी कधी येतं कुडाळची आणि अशा प्रकारे गर्दी बघू कधी भेटता, अशी लोकं एकत्र कधी येतात, अशी सगळ्यांच्या मनात ओढ असतं एका प्रकारची. आणि अशा प्रकारे सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आतमध्ये.
सगळा डेकोरेशन ह्या इकडच्या स्थानिक मंडळींनीच केलेला असा. तर कमेंटमध्ये कसं नक्की सांगा तुम्ही की तुमका डेकोरेशन कसं वाटलं या. श्री कुडाळेश्वर महाराजांची मूर्ती आहे. तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनल नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमका पुढचे व्हिडिओ अजून भारी असे बनवले तुमका बघू गावतले.